25,000मध्ये मी माझी फिलिपिन्सची ट्रिप कशी केली तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर जर ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितलीत तर तुम्हाला कुठल्याही टूर कंपनीची आणि टूर गाईडची गरज पडणार नाही, एवढी मी तुम्हाला खात्री देतो. माझे नाव आहे सुजित. मी 15पेक्षा जास्ती कंट्रीजमध्ये आतापर्यंत ट्रॅव्हल केले आहे. मी 7 दिवसांसाठी फिलिपिन्ससुद्धा ट्रॅव्हल केले आणि तो जो माझा अनुभव आहे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. व्हिडिओच्या शेवटी माझा टोटल फिलिपिन्स खर्च जो ब्रेकडाऊन आहे तो मी तुम्हाला देणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहात फ्लाईट कशी बुक करायची, कोणत्या टायमिंगला तुम्ही गेलं पाहिजे, किती खर्च होतो, मग तो राहण्याचा असू, खाण्याचा असू, ॲक्टिव्हिटीज कोणत्या कोणत्या करायच्या, काही गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टींची इन डिटेल मी तुम्हाला माहिती देणार आहे. जो बेस्ट टाईम आहे फिलिपिन्सला ट्रॅव्हल करण्याचा तो आहे डिसेंबर टू मे. या टाईममध्ये तुम्हाला वेदर क्लिअर भेटेल, ॲक्टिव्हिटीज सगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज तुम्हाला तिथे करता येतील आणि कुठल्याही प्रकारचा डिस्टर्बन्स तुम्हाला येणार नाही. बाकी जून टू ऑक्टोबर हा टाईम जनरली अवॉइड करा. त्याचं रिझन एक आहे की हा रेनी सीझनचा टाईम आहे. फिलिपिन्स ही ट्रॉपिकल कंट्री आहे, खूप सारे आयलंड असणारी कंट्री आहे. 7,000पेक्षा आयलंड तिथे आहेत. तर खूप वेळा छोटी मोठी वादळं वगैरे येत राहतात, त्याच्यामुळे खूप वेळा तुमच्या ट्रिपमध्ये प्रॉब्लेम क्रिएट होऊ शकतो. सो तो टाईम कम्प्लिटली अवॉइड करा. त्यानंतर प्रश्न तो विजाचा. तर जून 2025पासनं फिलिपिन्स इंडियनसाठी विजा फ्री झालं आहे. त्याच्यामुळे पुण्यावरनं दिल्लीला फ्लाईट घेतल्यासारखं एवढं सोपं आहे फिलिपिन्सला ट्रॅव्हल करणं. फिलिपिन्स ट्रॅव्हल करण्याअगोदर तुमचे हॉटेल बुकिंग्स, तुमचे रिटर्न फ्लाईट तिकीट्स, कधी कधी इन्शुरन्स पण विचारतात, पण कंपल्सरी नाही आहे. त्याचबरोबर बँक स्टेटमेंट पण सोबत असू देत. जनरली इमिग्रेशनला एवढं कोणी विचारत नाही, बट जर विचारलं तर तुमच्याकडे ते असणं गरजेचं आहे. जाण्यासाठी पहिली फ्लाईट बुक करावी लागेल ना, मग फ्लाईट कशी बुक करायची? फ्लाईट जनरली जी टिपिकली कॉस्ट करते, जे डायरेक्ट फ्लाईट आहेत ना ते अराउंड 30 to 40 थाउजंडच्या मध्ये कॉस्ट करतायत. मग त्या एअर इंडियाने दिल्लीवरनं फ्लाईट चालू केलेली आहे, तर ती डायरेक्ट फ्लाईट कॉस्ट करते अराउंड 40-45 थाउजंडच्या आसपास रिटर्न. पण जनरली मी काय केलं होतं तर स्काय स्कॅनर असू दे किंवा गुगल फ्लाईट्स असू दे, याच्यावरती एक ऑप्शन असतो की एव्हरीवेअर सर्च करायचं किंवा त्या महिन्यामध्ये समजा तुम्ही आता मे महिन्यामध्ये प्लॅन करताय, तिथे एव्हरीवेअरचा ऑप्शन येतो किंवा सिलेक्ट मंथचा ऑप्शन, तो ऑप्शन सिलेक्ट करा. कोणत्या टायमिंगला स्वस्त फ्लाईट चालू आहेत भारतातनं फिलिपिन्सला ते चेक करा. ही झाली फर्स्ट थिंग. त्यासाठी तुम्ही स्काय स्कॅनर आणि गुगल फ्लाईट या दोन ॲपचा वापर करू शकता. तिसरी गोष्ट, खूप वेळा काय होतं की डायरेक्ट फ्लाईट ह्या कम्पॅरेटिव्हली एक्सपेन्सिव्ह राहतात. सो तुम्ही कनेक्टिंग फ्लाईट चेक करू शकता. जसं की मी केलं होतं, मला चेन्नईवरनं फ्लाईट भेटली 9,500ला वन वे आणि तीच फ्लाईट मुंबईवरनं मला दाखवत होतं अराउंड 18,500च्या आसपास. पुण्यावरनं पण सिंगापूरला फ्लाईट आहेत आणि then connecting flight आहेत सेबूला, पण ते खूपच एक्सपेन्सिव्ह 27,000 26,000 दाखवत होतं, कारण मी फ्लाईट थोडीशी उशिरा बुक करत होतो. मी पुण्या एअरपोर्टवरनं चेन्नई एअरपोर्टची फ्लाईट बुक केली, जी मला कॉस्ट केली अराउंड 4,500 रुपये. तर माझा टोटल वन वे खर्च किती आला? फक्त 13,000 रुपये. आणि जीच फ्लाईट मला मुंबईमधनं 18,000ला पडत होती. तुम्ही असंही करू शकता. आणि कधी कोणतीही जर तुम्ही फ्लाईट बुक करत असाल आणि स्पेशली इंटरनॅशनल ट्रिपसाठी बुक करत असाल तर मिनिमम 2 ते 3 महिने अगोदर बुकिंग स्टार्ट करा, अदरवाईज तुम्हाला फ्लाईटचे जे रेट्स आहेत ते खूप हाय मिळतील. एक गोष्ट जी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगायची राहिली, जर तुम्ही पहिल्यांदा ट्रॅव्हल करत असाल तर जे सिम कार्ड आहे, सिम कार्ड तुम्ही एअरपोर्टवरतीच बाय करा. मी बाय केलं होतं साऊथ बस स्टॉपमधून सेबू सिटीमध्ये, जे मला कॉस्ट केलं 200 पेसोला.
तुम्हाला जर अनुभव नसेल जास्ती तर तुम्ही एअरपोर्टवरनं बाय करू शकता. थोडंसं महाग पडेल, जास्ती महाग नाही पडत, पण ते जास्ती कन्व्हिनियंट राहील तुमच्यासाठी. आणि जर तुम्हाला अनुभव आहे तर तुम्ही सिटीमध्ये जाऊन कुठल्याही कन्व्हिन्सिंग स्टोअरमध्ये जाऊन विचारायचं की मला सिम कार्ड घ्यायचं आहे, टुरिस्ट सिम, ते इझिली तिथे अवेलेबल असतात, तुम्हाला ते देऊन टाकतात. फिलिपिन्स किती दिवस ट्रॅव्हल केलं पाहिजे एक्झॅक्टली? फिलिपिन्स जनरली माझं पर्सनल ओपिनियन आहे, मी 7 दिवस ट्रॅव्हल केले, पण 7 दिवस अजिबात इनफ नाही आहेत फिलिपिन्सला एक्सप्लोर करायला. फिलिपिन्समध्ये 7000पेक्षा जास्त आयलंड आहेत, बेट आहेत आणि एवढे सगळे बेट एक्सप्लोर करणं प्रॅक्टिकली पॉसिबल नाहीच आहे. पण मिनिमम तुमच्याकडे 14 दिवस पाहिजे बेस्ट ऑफ फिलिपिन्स एक्सप्लोर करण्यासाठी. तर तुम्हाला मी दोन आयटनरी शेअर करणार आहेत. एक आयटनरी 7 to 8 डेजची, जी दुसरी आयटनरी असणार आहे ती 14 डेजची. सो ट्रिप स्टार्ट करायला तुम्हाला दोन ऑप्शन आहेत. एक तर तुम्ही मनिलामध्ये लँड करू शकता, जी कॅपिटल आहे फिलिपिन्सची. मनिला ही सिटी आहे, तिथं करण्यासारखं काही नाही आहे. नाईट लाईफ खूप चांगली आहे आणि जशी मुंबई, दिल्ली जशी मोठी सिटी आहे तशी ती मोठी सिटी आहे. बाकी असं वेगळं काही नाही आहे. सो तिथं वन नाईट खूप झाली. जर तुम्हाला नाईट लाईफ वगैरे एक्सप्लोर करायची आहे तर तिथं तुम्ही करू शकता. तिथून तुम्ही येऊ शकता बोराकेला. बोराके खूप सुंदर आयलंड आहे आणि काही वर्षांपूर्वी तिथे टुरिस्टला येणंसुद्धा बंद केलं होतं ओव्हर टुरिझममुळं. खूप भयानक सुंदर आयलंड आहे. तिथे काही 2 ते 3 दिवस राहू शकता. तिथून तुम्ही येऊ शकता सेबूला. सेबूमध्ये सेबू सिटी सेम मनिलासारखं जास्ती काही करण्यासारखं नाही आहे. नाईट लाईफ वगैरे तुम्हाला एन्जॉय करायची असेल तर सेबू सिटीमध्ये करू शकता. नाहीतर तुम्ही जसं मी केलं, डायरेक्ट जाऊ शकता तुम्ही मोलबोलला. मोलबोलला तिथे हजारो सार्डिन्सच्या मध्ये तुम्हाला स्विमिंग करायला चान्स भेटतो. खूप अप्रतिम आणि वन्स इन लाईफ ऑपॉर्च्युनिटी येते, मिस करू नका. खूप भारी मजा येते. मी केलं आहे, जबरदस्त मजा येते. त्याचबरोबर तुम्ही तिथे टर्टलसोबत पण स्विमिंग करू शकता. हे करायला तुम्हाला खूप झाले 7 days, 7 to 8 days. Second option आहे, जर तुम्ही 14 डेजचा प्लॅन केला तर तुम्ही दोन प्रकारे आयटनरी प्लॅन करू शकता. एक तर तुम्ही स्टार्ट करू शकता मनिलापासनं किंवा सेबूपासनं. मोस्टली सगळे मनिलापासनं करतात, तर मी तुम्हाला पहिल्यांदा मनिलापासनं सांगतो. तर मनिलापासनं तुम्ही जाणार कोरोनला, फ्लाईट बुक करणार. कोरोनपासनं जाणार तुम्ही एलनाडोला. मी तुम्हाला सजेस्ट करेल, आयलंड होपिंगचा टूर होतो तिथे, 3 नाईटचा, 4 नाईटचा, 5 नाईटचा, असे मल्टिपल ऑप्शन आहेत. खूप सुंदर असा एक्सपिरियन्स आहे. महाग आहे, 22,000पासून सुरुवात होते. ते तुम्ही किती लक्झरी तुम्हाला करून घेत त्याच्यावरती डिपेंड. लाखोंपर्यंत तिथे टूर अवेलेबल आहेत. पण नक्की कोरोनपासून एलनाडोचा किंवा एलनाडोपासून कोरोनचा आयलंड हॉपिंगचा 3 डेज, 5 डेजचा टूर असतो, तो नक्की करा. वन्स इन लाईफ आहे, मिस करू नका. मी त्या एका गोष्टीसाठी फिलिपिन्सला परत जाणार आहे, कारण मला ते करता आलं नाही, माझ्याकडे वेळ खूप कमी होता. त्यानंतर तुम्ही तिथून येऊ शकता सेबूला. मग सेबूला मोलबोल, त्याच्यानंतर सिक्जोर नावाचं आयलंड आहे, तिथे जाऊ शकता. खूप अंडररेटेड आणि खूप कमी ट्रॅव्हलर्स तिथं जातात, कारण त्याच्या शेजारी खूप मोठं आयलंड आहे बोहोल नावाचं. ते खूप कमर्शियलाइज झाले, तिथं खूप सारे टुरिस्ट ॲक्टिव्हिटी आहेत, तिथं खूप गर्दी असते. जर तुम्हाला थोडं स्लो, शांत छोटंसं पण भरपूर काही करण्यासारखं आयलंड पाहिजे असेल तर तुम्ही बोहोलला स्किप करू शकता आणि तुम्ही सिक्जोर आयलंडला जाऊ शकता. अशा प्रकारे तुम्ही तुमची itinerary प्लॅन करू शकता. एक गोष्ट जी सगळी चूक करतात, त्यांना वाटतं की आपलं 7 डेज आहे तर आपण वेगवेगळ्या ठिकाणी 3-4 गोष्टी बघायला जाऊयात. प्रॉपरली होणार नाही. सुरुवातीला माझाही विचार होता 2 नाईट्स मोबोलला राहायचं, 2 नाईट्स सिक्जोरला राहायचं आणि 2 नाईट्स बोहोलला जायचं. पण तुम्ही एका ठिकाणीवरनं दुसऱ्या ठिकाणी जाईपर्यंत तुमचा अर्धा दिवस गेलेला असतो. त्यानंतर राहिलेल्या अर्ध्या दिवसामध्ये तुम्ही जास्ती काही करू शकत नाही. 5:30च्या आसपास तिथे अंधार होतो. सो तुम्ही रात्री खूप साऱ्या ॲक्टिव्हिटी करू शकत नाहीत. त्याच्यामुळे प्रत्येक ठिकाणी 3 नाईटचा प्लॅन करा जर तुम्हाला प्रॉपरली स्मूथली सगळं ट्रॅव्हल करायचं असेल तर. जर तुम्ही सोलो ट्रॅव्हल करताय तर मी सजेस्ट करेल तुम्ही हॉस्टेल बुक करा. हॉस्टेल जनरली साऊथ ईस्ट एशियामध्ये हॉस्टेल खूप चांगले असतात. सेम केस फिलिपिन्समध्ये पण आहेत, हॉस्टेल खूप चांगले आहेत. हॉस्टेल पकडून चाला तुम्ही 600पासून ते 1000च्या रेंजमध्ये तुम्हाला खूप चांगले हॉस्टेल भेटून जातील. मी टोटल 7 नाईट्स राहिलो होतो फिलिपिन्समध्ये आणि त्यातले 7 नाईट्स मी हॉस्टेल्स बुक केले होते. तर खूप भारी हॉस्टेल्स असतात, मजा येते, नवीन नवीन लोकांना भेटता येतं तुम्हाला. बाकी फेलो ट्रॅव्हलर्स असतात त्यांच्यासोबत तुम्ही सोबत टूरलासुद्धा जाऊ शकता. अशा भरपूर काही गोष्टी करू शकता. तुम्हाला हॉस्टेलमध्ये नाही राहायचं आहे, तुम्ही ग्रुपमध्ये ट्रॅव्हल करताय किंवा ॲज अ कपल ट्रॅव्हल करताय, तुम्हाला हॉटेलमध्ये राहायचं आहे तर decent 3 star 4 star hotel 2000पासून ते 3000च्या आसपास तुम्हाला 3 स्टार खूप चांगलं हॉटेल भेटून जाईल इझिली. याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला अजून थोडं हायर साईड जायचं आहे तर त्याला काही मर्यादा नाही आहे, ते तुमच्या बजेटनुसार तुम्हाला त्या त्या लेवलचे हॉटेल्स, रिसॉर्ट जे काय पाहिजे ते भेटून जाईल. फूड ॲज अ भारतीय जेवणाचा तिथे थोडंसं तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. पहिली गोष्ट एक, डीप फ्राईड फूड खूप खातात, म्हणजे deep fried chicken, deep fried pork, everything deep fried खाण्याचं प्रमाण खूप जास्ती आहे. हेवीली मीट ओरिएंटेड फूड आहे. त्याच्यामध्ये एखादा व्हेजिटेरियन आहे किंवा आता माझ्यासारखा ज्याला नॉनव्हेज खातो बट त्याला एवढी डेली बेसवर तो नाही खाऊ शकत, तसं असेल तुम्हाला तर थोडंसं तुम्हाला प्रॉब्लेम तिथे फेस करावा लागेल. अदरवाईज त्यांच्याकडे एक कॉमन गोष्ट असते जी चांगली आहे, जर तुम्ही लोकल रेस्टॉरंटमध्ये किंवा लोकल ठिकाणी जर गेला तुम्हाला राईस भेटेल, राईससोबत काही व्हेजिटेबल्स भेटतील. जर तुम्हाला व्हेजिटेबल्स आणि राईस खायचा व्हेजिटेबल राईस खाऊ शकता, स्प्रिंग रोल पाहिजे स्प्रिंग रोल घेऊ शकता, चिकन पाहिजे चिकन घेऊ शकता. म्हणजे टेक्निकली तुम्ही लाईक अ बुफेसारखं आहे, राईस घ्यायचं आणि तुम्हाला जे आवडेल ते घ्यायचं आणि ते अजिबात कॉस्ट करत नाही. तुमचा डेलीचा खूप झाला इंडियन रुपीजमध्ये 400 ते 500 रुपयामध्ये तुमचा डेलीचा ब्रेकफास्ट, लंच, डिनर 3 टाईमचा इझिली होऊन जाईल. खाण्याच्या बाबतीत फिलिपिन्स इंडियाच्या लेवललाच आहे, त्याच्यामुळे एवढं काही खर्चिक नाही आहे. फिलिपिन्स जी आहे आयलंड कंट्री, छोटे छोटे मोठे मोठे आयलंड्स आहेत पूर्ण ह्याच्यामध्ये. तर सेबूपासून मोबोलला जायला वगैरे बस आहेत चीपमध्ये खूप, 250 पेसोमध्ये तुम्हाला घेऊन जाते. ते जनरली होतात 300 350 रुपीज, स्वस्त आहे. एका आयलंडवरून दुसऱ्या आयलंडवरती जायला फेरीज आहेत. पण जर खूप लांब जर्नीच्या म्हणजे सेबूवरनं तुम्ही एल नाडोला चाललाय तिथे पण फेरी चालतात, पण त्या फेरी टोटली अवॉइड करा कारण त्या रिस्की आहेत आणि तेवढ्या सेफ नाही आहे ट्रॅव्हल करण्यासाठी. लाँग टूरच्या ज्या फेरीज आहेत त्या मोस्टली अवॉइड करा, कारण फिलिपिन्समध्ये थोड्याशा फेरी तेवढे सेफ नाही आहेत. हां, तुम्ही शॉर्ट जर्नीसाठी करताय, 100% खूप सेफ फेरीज आहेत आणि तुम्ही त्या घेऊ शकता. सो थोडंसं लाँग डिस्टन्सचं जर ट्रॅव्हल असेल, मोस्टली फोकस करा की तुम्ही बाय फ्लाईटच बुक करा. सेम डोमेस्टिक पण सुद्धा जेव्हा तुम्ही फ्लाईट बुक करताय, तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला 2 ते 3 महिने अर्ली फ्लाईट बुक करायचे. जी फ्लाईट आहे तुम्हाला one way, for example Manila to Coron किंवा सेबू टू एल नाडो, ही तुम्हाला कॉस्ट करेल अराउंड 6 ते 7 हजाराच्या मध्ये जर तुम्ही अर्ली बुक केली तर. लास्टला बुक केली तर ती तुम्हाला 10, 12, 13 what ever प्राईजला ती जाऊ शकते. त्याचबरोबर जी मोठी सिटीज मनिला आणि सेबू आहे, तिथं तुम्ही ग्रॅबचा वापर करू शकता. सो इंडियातनं जाण्या अगोदर ग्रॅब ॲप डाउनलोड करून लॉग इन करून ठेवा, जेणेकरून तिथे जेव्हा तुम्ही फिलिपिन्समध्ये पोहोचतात तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. खूप वेळा OTP येत नाही, माझा लकीली आला, मला काही प्रॉब्लेम नाही आला, त्याच्यामुळे मी टॅक्सी बुक करू शकलो. पण तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो, त्यामुळे तुम्ही ऑलरेडी लॉग इन करूनच जावा. त्याचबरोबर उबर पण आहे टॅक्सीसाठी, त्याच्याबरोबर टुकटुक असते, ते टुकटुकचा वापर करू शकता. त्यांच्या शेअरिंग हे पण जातात, जसे आपल्याकडे बस चालतात नंबरने, तशा त्यांच्या इथे त्या शेअरिंग टुकटुक असतात मोठ्यावाल्या, त्या चालतात. त्या पण एका प्लेसवरून दुसऱ्या प्लेसवर जातात. थोडीशी तुम्हाला तिथे विचारपूस करावी लागेल, लोकल लोकांना त्याची माहिती असते. ते 20 रुपये 30 रुपयामध्ये तुम्हाला एका जागेवरून दुसऱ्या जागेवरून सोडतात. तर तो पण सिटीच्या आतमध्ये खूप चांगला ऑप्शन आहे. वेगवेगळ्या आयलंडवरती जात आहे, तिथं तुम्हाला ट्रान्सपोर्टेशन खूप महाग जाईल. आता जनरली मी तुम्हाला सांगायला गेलो तर मी सिक्जोरला होतो. सिक्जोरवरनं फक्त मला पोर्टवरती जायलाच मी काहीतरी 300 पेसो दिले, जे जवळजवळ 400 काहीतरी होतात. आणि 350 पेसोमध्ये मला एक बाईक भेटत होती पूर्ण दिवसासाठी. प्रिफर करा बाईक रेंट करणं. इंटरनॅशनल ड्रायव्हिंग लायसन्स लागतं, माझ्याकडे नव्हतं, माझ्याकडे रेग्युलर इंडियन लायसन्स होतं, ते पण माझ्याकडे नव्हतं, ते मी फेक दाखवलं होतं त्यांना आणि मी समहाव मॅनेज केली होती. असं करू नका, माझ्याकडे तेव्हा लायसन्स नसल्यामुळे मला करावं लागलं. इंटरनॅशनल लायसन्स असेल किंवा इंडियन लायसन्स असेल तुमच्याकडे तर ते तुम्हाला बाईक इझिली भेटून जाईल. याच्या व्यतिरिक्त ॲक्टिव्हिटीज काय काय करण्यासारख्या आहेत. पर्सनली मी मोबोलमध्ये गेलो होतो. मोबोलमध्ये 3 नाईट्स मी तिथे राहिलो. सार्डिनसोबत स्नॉकलिंग केलं, कासवांसोबत स्नॉकलिंग केलं. एवढा सुंदर आणि एवढा भारी तो अनुभव होता ना, ती ॲक्टिव्हिटी तुम्ही मिस करू नका जर मोबोलला जाताय तर. ओस्लोब नावाचं अजून एक टाउन आहे जिथं वेल माशांसोबत तुम्हाला स्विमिंग करायला चान्स भेटतो. मी तिथे गेलो नाही, त्याचं एक कारण आहे की जे वेल मासे आहेत त्यांना फोर्सफुली बोटीने त्यांना तिथं आणलं जातं, त्यांना खायला टाकलं जातं आणि लोकांना त्यांच्या आसपास स्विमिंग करायला लावतात. तर ते थोडंसं अनएथिकल आणि चुकीच्या वेनी चालणारा टुरिझमचा प्रकार आहे. खूप लोकं त्याला अवॉइड करतात त्या गोष्टीमुळे. मी सुद्धा त्या गोष्टीमुळेच त्याला अवॉइड केलं. तुम्ही इंटरेस्टेड असाल, तुम्हाला करायचं आहे, तुमची चॉईस, तुम्ही जाऊ शकता. याच्या व्यतिरिक्त कावासान वॉटरफॉलचा जो ॲडव्हेंचर आहे अजिबात मिस करू नका. एक नंबर अनुभव, फूड ॲड्रेनलिन रश आहे, जबरदस्त मजा येते. मोबाईलच्या आसपास तुम्ही ॲक्टिव्हिटी करू शकता. इलनाटो कोरोनचं जसं मी सांगितलं, आईसलँड होपिंगचा जो टूर आहे अजिबात मिस करू नका. थोडेसे पैसे मॅनेज करा, थोडे एक्स्ट्रा बजेट घेऊन जा, पण ती ॲक्टिव्हिटी करा. फिलिपिन्सला मी परत रिपीट करणार आहे ते एका ॲक्टिव्हिटीसाठी, तर नक्की ती ॲक्टिव्हिटी मिस करू नका. याच्या व्यतिरिक्त काही छोट्या छोट्या गोष्टींची घ्यायची काळजी, काय काळजी तुम्ही घेतली पाहिजे. फिलिपिन्स ही आयलंड कंट्री असल्यामुळे जे मोठे मोठे सिटीज आहेत तिथंच तुम्ही ते कार्ड वापरू शकता आणि जनरली कार्डला चार्जेस खूप हाय आहेत. मी पर्सनली तुम्हाला सजेस्ट करेल USDचा रेट तिथं खूप भारी भेटतो. तर इंडियामध्ये जाताना तुम्ही USD bye करा.
आणि तिथे गेल्यावरती तुम्ही लोकल फिलिपिनो पेसोमध्ये एक्सचेंज करा. हा सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे. Cash is the king हे लक्षात ठेवा. फिलिपिन्समध्ये कॅशच चालते. ऑनलाईन कार्डमधनं तुम्ही करू शकता, पण सगळीकडे नाही करू शकत. सेबू सिटी, मनिला हे जे मोठे मोठे सिटीज आहेत तिथे करू शकता, पण सगळीकडे नाही करता येणार. जर करन्सी एक्सचेंज करताय, पलावन एक्सचेंज नावाचं एक एक्सचेंज आहे जिथे मी दोन वेळा करन्सी एक्सचेंज केली, खूप चांगले रेट भेटतात. जे लाईव्ह रेट आहेत तेच रेट भेटतात. तिसरी गोष्ट, ज्या करन्सी नोट आहेत त्या एकतर $100 किंवा $50 या दोन करन्सी नोटच यूज करा. याच्यापेक्षा जर लोअर करन्सी असेल, म्हणजे $10ची, $20ची, तर तुम्हाला लक्षात ठेवा, करन्सीचे जे रेट आहेत, जे प्राईज आहे ते तुम्हाला खूप कमी भेटेल. आणि हे फक्त फिलिपिन्सला लागू नाही होत, मेजॉरिटी जर तुम्ही कुठेही गेला, अफगाणिस्तानमध्ये पण मी करन्सी एक्सचेंज जेव्हा केली होती तेव्हासुद्धा मला सेम अनुभव आला होता. जर 10 आणि 20 डॉलरची तुम्ही नोट एक्सचेंज करताय, त्याची व्हॅल्यू तुम्हाला तेवढी भेटत नाही. सो $50 और $100 या मोठ्या करन्सीमध्येच तुम्ही करन्सी एक्सचेंज करा. याच्या व्यतिरिक्त जे फॉरेक्स कार्ड आहे तुम्ही ते वापरू शकता जिथे जिथे पॉसिबल आहे, जिथे जिथे पॉसिबल ATMमधून विड्रॉ करणं करू शकता. जर तुम्ही कार्डच्या भरोश्यावर जाणार असाल तर सेबूमध्ये लँड केलं तर सेबूमध्येच एकदाच वन टाईम मोठी अमाऊंट काढून घ्या, जी तुम्हाला पूर्ण फिलिपिन्ससाठी लागेल तेवढी, कारण बाकी ठिकाणी ते अवेलेबल होईल नाही होईल काही सांगता येत नाही. जर मनिलामध्ये लँड होत आहे सेम. आता याच्यानंतर एक्झॅक्टली माझा खर्च किती झाला फिलिपिन्स ट्रिपचा, तर मी फिलिपिन्सवरून इंडोनेशियाला जाणार होतो, त्याच्यामुळे मी वन वेज फ्लाईट फिलिपिन्ससाठी बुक केली होती. ती कॉस्ट केली होती मला अराऊंड 9,500ची. याच्या व्यतिरिक्त मी पुणे टू चेन्नईची फ्लाईट बुक केली होती, जी कॉस्ट केली मला 4,500. तर माझा फ्लाईटचा खर्च आला 13,000 रुपये. याच्या व्यतिरिक्त विजाचा कुठलाही खर्च नाही, कारण विजा फ्री आहे इंडियनसाठी. जे माझे स्टे आहेत, मी टोटल 7 नाईट्स तिथे राहिलो. ॲक्च्युली 6 नाईटच, 7 नाईट फक्त मी एक हॉस्टेल बुक केलं होतं फ्रेश होण्यासाठी सेबूमध्ये. ते खूप चीप होतं, ते अराऊंड मी 500च्या आसपास बुक केलं होतं. मोबोलमध्ये मी 3 नाईटसाठी बुक केलं होतं, जे मला कॉस्ट केलं होतं अराऊंड 700 पर नाईटचे, तर तिथे माझे 2100 रुपये गेले. याच्या व्यतिरिक्त मी सिक्जोर आयलंडच्या इथे एक हॉस्टेल बुक केलं होतं, ते काहीतरी 640च्या आसपास होतं पर नाईट, 3 नाईट्स तिथे राहिलो. आणि जे सेबू सिटीमध्ये एका नाईटसाठी मी बुक केलं होतं ते होतं 500 रुपीजला. ते कारण चीप होतं, मला फक्त फ्रेशन अप व्हायचं, थोडं रेस्ट करायचं होतं, त्यासाठी मी ते बुक केलं होतं. तर टोटल माझा जो स्टेचा खर्च झाला आहे 4500 रुपीज झाला आहे. याच्या व्यतिरिक्त माझा जो फूडचा खर्च आहे तो 5000 झाला आहे. आता हा 5000 कसा आला, मी तर तुम्हाला सांगितलं की मी 500, 400 ते 500च्या मध्ये तुमचा जेवणाचा खर्च होऊ शकतो. तर मग एवढा कसा काय झाला? तर जनरली ह्याच्यामध्ये मी छोटे मोठे खर्च पण काउंट केले. जे खर्च समजा मी कधी खूप वेळा आईस्क्रीम बाय केली, खूप वेळा आपण असं नाही होत की फक्त ब्रेकफास्ट, लंच आणि डिनर एवढंच खातो. एखादी चॉकलेट बाय केली, एखादी आईस्क्रीम खाल्ली, कधी कधी वाटलं एखाद्या चांगल्या रेस्टॉरंटमध्ये जाऊन खायचं आहे तर एखाद्या चांगल्या ठिकाणी गेला, तर असं पकडून माझा छोटे मोठे खर्च पकडून माझा जेवणाचा खर्च झाला आहे 5000. याच्या व्यतिरिक्त मी दोनच ॲक्टिव्हिटीज केल्या. पहिली ॲक्टिव्हिटी होती स्नॉकलिंग मोबोलमध्ये, त्याचा मला खर्च आला अराऊंड 500 पेसो, जे होता रफली 700च्या आसपास होतात ते. तर 2200 पेसो माझा कावासन वॉटरफॉलचा जो टूर होता तो केला, तर त्याचे इंडियन रुपीजमध्ये होतात 3000च्या आसपास. सो एवढे दोनच टूर मी केले मोबोलमध्ये, याच्या व्यतिरिक्त मी कुठले टूर केले नाही. मी टोटल 7 डेज फिलिपिन्समध्ये होतो. तर मी सुरुवात केली होती सेबूपासून. तर सेबूमध्ये मी राहिलो नाही, जसं सेबूमध्ये लँड केलं तशी मी बस पकडून मोबोलला गेलो. त्या दिवशी तिथे आराम केला. त्यानंतर 3 नाईट्स मी मोबोलला एक्सप्लोर केलं. त्यानंतर मी तिथून गेलो सिक्जोर आयलंडला. सिक्जोर आयलंडमध्ये 3 नाईट्स राहिलो आणि तो आयलंड एक्सप्लोर केलं. सो अशा प्रकारे माझा टोटल छोटा मोठे सगळे खर्च पकडून माझा जो फिलिपिन्सचा खर्च आहे तो झाला 25,000. याच्यामध्ये फ्लाईट्स इन्क्लूड नाही आहेत, हा फक्त फिलिपिन्सचा खर्च आहे जो 7 नाईट्स मी तिथे राहिलो होतो. सो I hope so तुम्हाला या व्हिडिओनंतर कल्पना आली असेल आणि आयडिया आली असेल आणि तुम्ही फिलिपिन्सची ट्रिप नक्की प्लॅन करू शकता. एवढी सर्व माहिती या व्हिडिओमध्ये मी देण्याचा प्रयत्न केला आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला ॲडिशनल इन्फॉर्मेशन असं हवी असेल तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करू शकता. जेवढं पॉसिबल आहे तेवढं मी तुमच्या प्रश्नांचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. पण याच्या व्यतिरिक्त तुमची इच्छा असेल की तुमचा जो टूर आहे तुम्ही मॅनेज करावा की मी प्लॅन करून द्यावा पूर्णपणे, तर तुम्ही माझ्यासोबत 1-to-1 call book करू शकता, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला जी सगळी डिटेल प्लॅनिंग आहे ती करून देऊ शकतो. याच्या व्यतिरिक्त जर तुमची इच्छा आहे पूर्ण तुमची फिलिपिन्सची जी ट्रिप आहे ती 100% मीच मॅनेज करावी, इन्क्लुडिंग तुमचे फ्लाईट, स्टे वगैरे सगळं मीच बुक करावं, तर त्याच्यासाठी पण जे इन्फॉर्मेशन आहे मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकली आहे किंवा माझ्या इंस्टाग्रामला जाऊन बायोमध्ये जाऊन चेक करू शकता, तुम्हाला सर्व माहिती भेटून जाईल. Thank you so much पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. आणि याच्या व्यतिरिक्त मी जे माझे फिलिपिन्स ट्रॅव्हल सिरीजचे जे पूर्ण व्हिडिओज आहेत ते ऑलरेडी मी लाईव्ह केले आहेत, तर तुम्ही एका एका गोष्टीचे ज्या गोष्टी मी तुम्हाला बोललो त्या तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन चेक करू शकता. तुम्हाला सर्व व्हिडिओज डिटेलमध्ये आहेत, सर्व माहिती तुम्हाला तिथं भेटून जाईल. भेटूया आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन ट्रॅव्हल सिरीज जी चालू होती या व्हिडिओनंतर, ती आहे इंडोनेशियाची ट्रॅव्हल सिरीज. तोपर्यंत काळजी घ्या, असेच फिरत राहा. Till then, bye, take care.